आपण सर्वजण रोजच्या धावपळीत स्वयंपाक करत असतो. वेळेचा तुटवडा, कामाला लागणारा अधिक वेळ आणि स्वच्छतेकडेही लक्ष द्यायचं असतं. या सगळ्यांचं उत्तर आहे स्मार्ट किचन टूल्स. नमस्कार, मी सुखदा स्वागत करते आपल्या मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi, Ghar ani Barach kahi. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझी खास सहा आवडती किचन टूल्स, जे माझं रोजचं स्वयंपाकाचं काम खूपच सोपं, जलद, व्यवस्थित करतात आणि माझा वेळ वाचवतात. प्रत्येक टूल फक्त एक वस्तू नाहीये, तर ती माझ्यासाठी एक सवय बनली आहे. या सर्व प्रॉडक्ट्सच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही चेक करू शकता. हे सगळे टूल्स मी अगदी मनापासून वापरते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पहिलं टूल आहे सिलिकॉन ब्रश. हा ब्रश बघितल्यावर वाटेल इतकं साधं टूल, पण कामात हा इतका सोयीचा आहे की मी आता चमच्याने तेल लावणं जवळजवळ बंदच केलं आहे. पराठा, डोसा, थालीपीठ किंवा अगदी कधी कधी बेकिंग करताना या ब्रशने तेल अगदी पातळ थरात आणि अगदी अचूक ठिकाणी लावता येतं. तेल कमीत कमी वापरलं जातं, म्हणजे कमी तेलकट खाणं आणि तेवढंच किचन स्वच्छ राहण्याची खात्री. हा ब्रश सफाईलाही अगदी सोपा आहे. रेग्युलर डिशवॉश लिक्विडने हा छान साफ होतो. दुसरं टूल आहे नाईफ शार्पनर. हा टूल बघून कदाचित तुम्हाला वाटेल, अरे इतका साधा, पण मी हा शार्पनर गेली तेरा वर्ष वापरते आणि आजही तो तितकाच उपयोगी आहे. आजही चाकू धारदार करताना अगदी पहिल्यासारखं काम करतो. हा टूल इतका छोटा आहे की ड्रॉवरमध्ये सहज बसतो. घरात जुने चाकू असतील तर हा टूल म्हणजे एकदम वरदान. बऱ्याचदा भाज्या कापताना चाकू बोथट झालेला असतो, त्यामुळे हात दुखतो आणि वेळ सुद्धा वाया जातो. पण एकदा या शार्पनरचा वापर केला की चाकू अगदी नव्यासारखा होतो.
तिसरं टूल आहे हँड व्हेजिटेबल चॉपर. स्वयंपाक करताना सगळ्यात वेळ खाऊ आणि त्रासदायक टप्पा कोणता असेल तो म्हणजे भाज्या चिरणं, विशेषतः सकाळची घाई असते तेव्हा. अशा वेळी माझ्या मदतीला येतो तो हा छोटासा हँड व्हेजिटेबल चॉपर. सुरुवातीला केवळ वेळ वाचवण्यासाठी मी याचा वापर करत होते, पण आता याच्याशिवाय कामच होत नाही. यात मी कांदा, टोमॅटो, मिरची, कोबी अशा अनेक भाज्या फक्त काही सेकंदात बारीक करते. फक्त झाकण लावायचं आणि दोरी ओढायची, एवढंच, आणि एका मिनिटात चिरलेली भाजी तयार. विशेष म्हणजे कांदा कापताना डोळ्यात पाणी येण्याचा त्रास आता संपलाय. माझ्या दृष्टीने हा चॉपर म्हणजे किचनमधील छोटी मशीन आणि मोठा बदल. चौथं टूल आहे कोकोनट स्क्रेपर. आपण कोकणातले असू किंवा नसू, पण खोबऱ्याशिवाय महाराष्ट्रीयन स्वयंपाक पूर्ण होत नाही. पूर्वी मी हाताने किंवा सुरीने खोबरं काढायचे, पण त्यात वेळ, त्रास आणि धोका सुद्धा असायचा. हा स्क्रेपर किचन प्लॅटफॉर्मवर अगदी नीट फिक्स होतो आणि एक हँडल फिरवायचं, बस, अगदी पटकन मऊ समसमान खोबरं तयार. आपण जर नारळाचं खोबरं वापरत असाल तर हे टूल मस्ट have आहे. मसाले, पोहे, नारळाच्या चटण्या काहीही असो, फ्रेश खोबरं असलं की स्वयंपाकाला वेगळी चव येते. पाचवं टूल आहे ब्रेड एज कटर. हा छोटासा टूल बघून बऱ्याच जणांना वाटेल, ब्रेड कापायला वेगळं टूल कशाला? पण एकदा वापरून बघा, मग तुम्हीही म्हणाल की हे खूप उपयोगी टूल आहे. माझी मुलं ब्रेडच्या कडा खायचे टाळतात, कारण त्या कधी कुरकुरीत लागतात तर त्या कधी कधी सुकलेल्या असतात. हा टूल त्या कडा अगदी सरळ आणि नीट कापतो, त्यामुळे ब्रेड स्लाइस एकसंध आणि सुंदर दिसतात. मी घरी सँडविच, रोल्स किंवा ब्रेड पिझ्झा करताना या टूलचा वापर करते.
या टूलचा माझा आवडता उपयोग म्हणजे यामुळे ब्रेड वेस्टेज कमी होतं आणि वेळसुद्धा वाचतो. कधी कधी मी त्या कापलेल्या कडांचाही वापर करून ब्रेड क्रम्स तयार करते आणि त्याचा वापर कटलेट बनवण्यासाठी करते. हे टूल खास करून त्या आयांसाठी उपयुक्त आहे ज्या टिफिनमध्ये सादरीकरणालाही महत्त्व देतात, कारण मुलं पहिल्यांदा जेवायला सुरुवातच दिसण्यावरून करतात, हो की नाही? सहावं आणि शेवटचं टूल आहे स्ट्रॉ क्लिनिंग ब्रशेस. हे स्ट्रॉ क्लिनिंग ब्रशेस माझ्या किचनमधले एक अत्यावश्यक टूल आहेत. हे वेगवेगळ्या आकारात येतात, त्यामुळे प्लास्टिक, स्टील किंवा मुलांच्या वॉटर बॉटल्समधील कोणत्याही प्रकारच्या स्ट्रॉसाठी उपयोगी पडतात. या ब्रशचे ब्रिसल्स मऊ आहेत आणि हे ब्रश लवचिक आहेत, त्यामुळे हे ब्रश स्ट्रॉच्या आत खोलवर जातात आणि सर्व बाजूनी घाण सहजपणे काढून टाकतात. आजकाल आपण पर्यावरणासाठी स्टीलचे किंवा सिलिकॉनचे स्ट्रॉ वापरतो, पण त्याची सफाई सगळ्यात महत्त्वाची असते. विशेष महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या वॉटर बॉटल्समधले स्ट्रॉ क्लीन करणं. तर ही होती माझी आवडती सहा खास टूल्स. साधी दिसणारी पण माझं दररोजचं किचनमधलं काम सोपं करणारी. या टूल्सची मी इतकी मदत घेतली आहे की आता त्यांच्याशिवाय किचन अपूर्ण वाटतं. तुमच्याकडे यापैकी कोणतं टूल आहे किंवा तुम्ही अजून कोणतं टूल सुचवाल हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच एका नवीन आणि उपयुक्त व्हिडिओसह. तोपर्यंत स्वयंपाकात आनंद घ्या आणि स्मार्टपणे काम करा. नमस्कार.